मंडळी, लाईव्ह याचं कारण काय माहिती आहे का? खूप दिवसाने आता मी म्हणजे लोणीकंद आणि नगरला राहतो आहे. खूप दिवसांनी राहतो, म्हणजे एखाद्याला असं वाटेल की इथं राहणं म्हणजे स्वर्ग आहे, पण आपल्याकडे काय नाही, आपल्या हे नॉर्मल आहे. पण खरं सांगतोय, पण रात्रीचं वातावरण आहे ना एकदम थंड चिल्ड आणि सगळी सोय आहे, म्हणजे सगळं जे पाहिजे ते तुम्ही हे बघा. हे आता मी या रोडवर उभा आहे. हे ग्राउंड बघा, हे क्रिकेटचं ग्राउंड, रेस्ट हाऊस, सगळं नेट नेट प्रॅक्टिस वगैरे सगळं आहे सगळं. बंगला तुम्ही आता हे बंगल्याचा एंट्रन्स आहे, ह्या बंगल्याचा एंट्रन्स. आणि ह्यो आमचा शागी आहे इथं, शागी ह्यो इथला कुत्रा आहे शागी. हाय शागी, चल ये ये, लगेच येतो शागी ये. बघा एंट्रन्स सगळं बाप क्वालिटी, म्हणजे तुम्हाला सांगतोय राहायसाठी ना एखाद्याला म्हणजे एखादा माणूस राहायला म्हणजे त्याला कळतं ना की काय कुठं राहिलं पाहिजे, पण ह्यासारखं लोकेशन राहायसाठी कुठंच नाही. एवढा मोठा बंगला आणि एक स्वतःचा एक विला टाईप म्हणजे क्लास, आणि आपल्या गावसारखा एक. आणि डुगी, डुगी बघा इकडे डुगी पण आहे आपली. हे डुगी, ही आपली डुगी, ही डुगी सगळे आहेत. चल डुगी, ही बघा डुगी, थांब गप गप, इथं बसायला चेअर बीर तुम्हाला म्हणून सांगतो क्लास आहे सगळं. ही डुगी बघा, ही डुगी, ही आपली डुगी म्हणजे ओळखीची आहे माझ्या. गप चल चल तिकडं, चल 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 चल. याला शागी, याला शागी, गप चल. लई त्रास देतात पण नाही, ओळख झाली ना. पण राहायला बाप, पण कसं माहिती आहे, मित्रमंडळी असेल तर राहायला मजा. आता पहिले बॅचलर वगैरे असताना ठीक होतं, पण आता नाही करमत नाही. पोरं पण होती तर गावची सवय लागल्या. बाप बाप, चला भेटू नंतर. धन्यवाद, गुड नाईट. आणि चॅनल आमच्या सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करा, लाईक करा, तुम्हाला काय वाटेल ते करा. आणि नसेल करायचं तर नका करू, असं काय नाही, तुम्हाला आवडलं तरच करा, लय फोर्स नाही.